जीवन नश्वर आहे, शोकसभेमुळे आत्म्याला शांती मिळते. हत्तरकी यांच्या कुटुंबाला ईश्वरानं दुःख सहन करण्याची शक्ती द्यावी अशी मनोकामना विविध सामाजिक आणि राजकीय प्रतिनिधींनी व्यक्त केली. तर हा आघात मोठा असला तरी दुःख विसरून कुटुंबानं पुढं वाटचाल सुरू ठेवावी अशी अपेक्षा खासदार धनंजय महाडिक यांनी व्यक्त केली. वीरशैव बँकेचे अध्यक्ष सदानंद हत्तरकी यांना श्रद्धांजली वाहण्यासाठी हलकर्णी इथं शोकसभा झाली. या सभेत विविध क्षेत्रातील मान्यवरांनी हत्तरकी यांना आदरांजली वाहिली. गडहिंग्लज तालुक्यातील गोडसाखर कारखान्याचे संचालक आणि वीरशैव बँकेचे अध्यक्ष सदानंद राजकुमार हत्तरकी यांचं नुकतंच निधन झालं. त्यांना श्रद्धांजली वाहण्यासाठी हलकर्णीमध्ये शोकसभा पार पडली. यावेळी श्री गुरुसिद्धेश्वर महास्वामीजींच्या हस्ते स्वर्गीय सदानंद हत्तरकी यांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करण्यात आला. राजकुमार हत्तरकी यांचा गोकुळ दूध संघाचा नावलौकिक वाढवण्यात मोलाचा वाटा होता. त्यांचे पुत्र म्हणून सदानंद हत्तरकी अत्यंत संयमानं समाजकार्यासाठी काम करत राहिले असं आमदार राजेश पाटील म्हणाले. तर हत्तरकी कुटुंबानं महाडिक कुटुंबाला तीस वर्ष मोलाची साथ दिली. हत्तरकी गट अडचणीत येऊ देणार नाही, या गटाला सर्व मदत करू, महाडिक कुटुंब हिमालयासारखं आपल्या पाठीशी उभं राहील अशी ग्वाही खासदार धनंजय महाडिक यांनी दिली. यावेळी वरदशंकर वरदापगोळ, संग्रामसिंह कुपेकर, बाळेश नाईक, विद्याधर गुर्बे, दिलीप माने, एल टी नवलाज, प्राध्यापक किसनराव कुराडे, उदय देसाई, प्रकाश चव्हाण, शिवाजीराव पाटील, माजी मंत्री भरमूअण्णा पाटील, मलगोंडा पाटील यांनी हत्तरकी यांना श्रद्धांजली वाहिली. यावेळी विविध मान्यवर उपस्थित होते.